नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग जो आहे तो सतरा आहे, ज्यामध्ये आपण महावितरण व महापारेषण भरती दोन हजार पंचवीसच्या प्रश्नपत्रिका संभव संच आपण रेग्युलरली सोडवत आहोत, ज्यामध्येच आपला आजचा व्हिडिओचा भाग सतरा आहे. जर या मागील तुम्ही व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव्य प्रश्न पाहिलेले आहे. तर हे जे संपूर्ण प्रश्न आहेत तुमच्या महावितरण आणि महापारेषणच्या विद्युत सहाय्यक या पदाकरता शंभर टक्के उपयोगी असणार आहेत, कारण का यामध्ये आपण परिपूर्ण I P S pattern आधारित जेवढे काही तांत्रिकीचे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत जे की वारंवार रिपीट होऊ शकतात असेच प्रश्न आपण यामध्ये कव्हर केलेले आहे. त्यामुळे व्हिडिओमधला कोणताही प्रश्न तुम्ही मिस करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. यामध्ये आपण संपूर्ण काही प्रश्न आपण पाहणार आहोत. यामधला आपला प्रश्न क्रमांक एकच आहे, जो की प्रश्न पहिला, A C single phase reflections मोटारचा power factor dash असतो. तर जो की कसा असतो किंवा काय असतो A C single phase reflection मोटारचा power factor, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की उच्च असतो. A C single phase reflection मोटारचा पा फॅक्टर पॉवर फॅक्टर हा जो आहे जे की उच्च असतो. ऑप्शन नंबर क ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि जे काही तुम्हाला परीक्षेमध्ये तांत्रिक प्रश्न असतील, तांत्रिक प्रश्न थोडक्यात तुम्हाला ह्या स्वरूपाच्या परीक्षेमध्ये पाहायला मिळणारे असतील, त्यामुळे प्रत्येक प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. त्यानंतर प्रश्न दोन आपला, सिंक्रोनस मोटारचा वेग डॅश होत असल्यास हंटिंगचा परिणाम होतो. तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की मोटारवरील लोड कमी जास्त होत असल्यास हंटिंगचा परिणाम जो आहे ते की होतो. सिंक्रोनस मोटारचा वेग ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न तिसरा, ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईनसाठी डॅशची आवश्यकता असते. तर कशाची आवश्यकता असते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, म्हणजे की वरील सर्व, ज्यामध्ये आर्म्स, कंडक्टर व इन्सुलेटर आणि पोल या सर्वांचीच आवश्यकता असते. त्यामुळे ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी तुम्हाला याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला चौथा असा आहे, मोटारची स्टारमध्ये जोडणी केल्यावर सुरुवातीचा डाब दाब जो आहे जो की डॅश होतो, तर कसा होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की यापैकी नाही, जे की यापैकी कोणतीही क्रिया जी आहे जी की होत नाही, त्यामुळे याचं उत्तर जे आहे जे की यापैकी नाही होणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला पाचवा, ॲटो ट्रान्सफर स्टार्टरमार्फत सुरुवातीचे डॅश कमी करता येतो. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की दाब कमी करता येतो. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न सहावा असा आहे, डॅशच्या प्रेरणेमुळे काटा शून्यापासून पुढे जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की डिफ्लेक्टिंग. तर डिफ्लेक्टिंगच्या प्रेरणेमुळे जे आहे काटा शून्यापासून पुढे जातो. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. थोडक्यात तुम्हाला परीक्षेमध्ये देखील या स्वरूपाचे प्रश्न पाहायला मिळणारे असतील, त्यामुळे प्रश्न प्रश्न समजून घेण्यात कन्फ्युजन तुम्ही होऊ नका. त्यानंतर प्रश्न सातवा आपला, तीन हजार आर पी एम पन्नास सायकलने फिरणाऱ्या अल्टरनेटरमध्ये डॅश पोल आहेत. तर किती पोल आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की दोन पोल आहेत. तीन हजार आर पी एम पन्नास सायकलने फिरणाऱ्या अल्टरनेटमध्ये दोन आर पोल आहेत. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही महावितरण भरती दोन हजार चोवीसच्या विद्युत सहाय्यक या पदाकरिता मित्रांनो आपले अतिसंभव्य प्रश्नसंच, नोट्स व तांत्रिक मिळवून असाल मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काय मिळवून घ्या मित्रांनो, ज्याद्वारे तुमचा मित्रांनो महावितरण भरतीचा दोन हजार चोवीसचा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही एम एस ई बी भरती जो अभ्यासक्रम आहे त्यांचा latest I B P S pattern आधारित तो त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला I B P एसचे सर्व काही अतिसंभव्य प्रश्नसंचाचा देखील त्यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. त्यासोबतच दोन हजारहून अधिक जे मित्रांनो तुम्हाला तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहेत, जे की मित्रांनो मराठी भाषेमधून असणार आहेत. तुम्ही वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, तुम्ही कोणत्याही ट्रेडमधले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही मराठीमधूनच अभ्यासक्रम हा मिळणार आहे. त्यासोबतच कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होऊन जाणार असेल, कारण मित्रांनो आपल्याला माहीत आहे आपली परीक्षा जी आहे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान आहे मित्रांनो. त्यामुळे या याचा जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा सर्व काही अभ्यासक्रम कव्हर होणार असेल. त्यासोबतच विद्युत सहाय्यक तांत्रिक प्रश्नसंच देखील उपलब्ध आहे व मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर सर्व काही मित्रांनो ए टू झेड अभ्यासक्रम यामध्ये कव्हर आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदण्याची ग-, खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, किंवा कोणतेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. याद्वारे तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर तुम्हाला जर मिळवायचा असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपशी लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि एकदम चांगल्या व उत्तम तयारीला अवघ्या पाच मिनिटांमध्ये मित्रांनो सुरुवात करा.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं सर्व काही एम एस सी बीसाठी असलेलं परिपूर्ण I B P S pattern आधारित A to Z study material घेतला नसेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक आहे, ज्यामध्ये तुम्हाला तांत्रिकी व अतांत्रिकी ज्यामध्ये तुमची शंभर टक्के प्रश्नांची तयारी त्या ठिकाणी होऊन जाणार असेल. तर तुम्ही याचा अभ्यास केला तर मार्केटमधलं कोणतेही बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही कोचिंगची अजिबात गरज पडणारी नसेल. तुमच्याकडे अजूनही संधी उपलब्ध आहे परीक्षेमध्ये चांगले गुण घेण्यासाठी व तुमच्या मनपसंतीच्या पदावर रुजू होण्यासाठी. आपलं एकमेव स्टडी मटेरियल आहे ज्यामध्ये आपण तुम्हाला सर्व काही कव्हर करून देतो आहोत, जे की अफोर्डेबल प्राईसमध्ये. त्यामुळे ज्यांनी अजूनही घेतलं नसेल त्यांनी नक्की आपल्या सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा असा आहे, कायम व्होल्टेज पुरवणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला डॅश ट्रान्सफॉर्मर म्हणतात. तर कोणते ट्रान्सफॉर्मर म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डब, जे की ॲटो ट्रान्सफॉर्मर असं जे आहे ते म्हणतात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न नऊ असा आहे, उच्च दाबाने पॉवर ट्रान्समिशन केल्यास डॅश होते. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, म्हणजेच की वरील सर्व, ज्यात नियंत्रक साधारणतः ऑपरेटर करताना आर्क निर्माण होतो, दुरुस्तीचा खर्च जास्तीत जास्तच येतो, मोठ्या आकाराचे टावर पोल उभे करावे लागतात. म्हणून ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल, जे की वरील पैकी सर्व हे उत्तर होईल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू आपण, जो की प्रश्न आपला दहावा असा आहे, विद्युत प्रवाहामुळे उष्णतेपासून प्रकाश निर्मिती करणाऱ्या डॅश लॅम्पला म्हणतात. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की इंडिकेन्सिटिव्ह लॅम्प असं जे आहे जे की त्या लॅम्पला म्हणतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न अकरावा असा आहे, ए सी थ्री फेज मोटारची फिरवण्याची दिशा बदलण्यासाठी डॅश स्टार्टर वापरतात. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की यापैकी नाही, यापैकी कोणताही जो की स्टार्टर वापरला जात नाही, म्हणून ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न बारावा, तीन हजार आर पी एमचा अल्टरनेटरमध्ये पंधराशे आर पी एमच्या प्राईम्युअरला डायरेक्ट जोडल्यास त्याचे टर्मिनल व्होल्टेज डॅश होईल. तर काय होईल, काय फरक काय होईल त्यामध्ये? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की निम्मे होणार असेल. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तेरावा असा आहे, कोअरवरून ट्रान्सफॉर्मरचे प्रकार कोणते आहेत? तर याचे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की वरील सर्व, जे की कोअर टाईप, सेल टाईप आणि बेरी टाईप हे जे आहे जे की कोअर ट्रान्सफॉर्मरचे प्रकार आहेत. ऑप्शन नंबर ड ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला चौदावा असा आहे, एक हजार वीस R P M four pole अल्टरनेटरची frequency dash आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की यापैकी नाही हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पंधरावा असा आहे, जो की पुढचा प्रश्न आहे, प्रकाशाचा डॅश वेग आहे. तर प्रकाशाचा वेग जो आहे जो की किती आहे या ठिकाणी आपल्याला म्हटलेला आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की तीन गुणिले एकशे आठ मिली सेकंड्स एवढा जो आहे थोडक्यामध्ये प्रकाशाचा वेग आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न सोळावा पुढील, लाइटिंग स्कीमची प्लॅनिंग करताना डॅश घटक विचारात घेतात. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की वरील सर्व, ज्यामध्ये डिफ्रिकेशन फॅक्टर, त्यानंतर युटिलायझेशन फॅक्टर, लाइटिंग करण्याच्या जागेचा क्षेत्रफळ हे सर्व घटक जे आहे जे की विचारात घेतात. म्हणून ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सातवा आपला, ट्रान्सफॉर्मरची क्षमता डॅशमध्ये करतात, जे की रेटिंग वगैरे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की कोअर टाईपमध्ये करतात. ऑप्शन ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, स्लिपिंग इंडक्शन मोटारचा वेग डॅश बदलता येतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की रोटर सर्किटमध्ये बाहेरून विरोध टाकून बदलता येतो. ऑप्शन क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न एकोणीस आपला, R M S view value average किंमत डॅश आहे तर किती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एक दशांश अकरा एवढी जी आहे थोडक्यामध्ये R M S value average किंमत जे की आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओच्या भाग सतरामधले काय आपण टॉप सेव्हन्टी क्वेश्चन होते जे की आपण तांत्रिकीवर आधारित पाहिलेले आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न रेग्युलरली पाहायचे असतील तर तुम्ही फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला अजूनही तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. आणि कारण का यामधले जेवढे काही प्रश्न आहेत तुम्हाला जर आवडत असतील तर याचं तुम्हाला जे काही कमेंटमध्ये सांगायचं तर माहिती तुम्ही सांगू शकता व ज्यांनी आपला I P S pattern आधारित एट स्टडी मटेरियल घेतलं नसेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सराला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.